देवाचा हिशोब. एक फकीर आपल्याच आनंदात मदमस्त होऊन राम नाव घेत एका गावातून दुसऱ्या गावी निघाला होता. पावसाचे दिवस होते, त्यामुळे वातावरण प्रसन्न आणि थंडगार होते. फकीर गाणे गात एका हलवाईच्या दुकानासमोरून जात होता. त्याचवेळी दुकानातून गरमागरम जिलेबीचा आणि खमंग समोशांचा वास येत होता. वासाने फकीराला खाण्याची इच्छा झाली. त्याला भूकही लागली होती. तो क्षणभर तिथे घुटमळला, पण जास्त वेळ थांबला नाही. दुकानदाराने ही बाब हेरली आणि त्याच्या मागे जाऊन त्याने फकीराला बोलावून एक प्लेट जिलेबी आणि समोसा खाऊ घातला. फकीराला आनंद झाला. मग फकीराने तृप्तीचा ढेकर देऊन आणि पोटभर आशीर्वाद देऊन पुन्हा आनंदात राम नाव घेत पुढे निघाला. पोट भरल्यामुळे त्याने मनोमन देवाचे आणि हलवाईचे पुन्हा आभार मानले. आनंदाच्या भरात त्याने रस्त्याच्या मध्ये साचलेल्या डबक्यात लहान मुलासारखी उडी मारली. त्याला गंमत वाटली. पण पुढच्या क्षणी एका माणसाने त्याच्या गचांडी आवळली आणि म्हणाला, काय अक्कल आहे का? तू उडवलेल्या चिखलामुळे माझ्या बायकोची नवी कोरी साडी खराब झाली. असे म्हणत त्याने फकीराच्या सणकण थोबाडीत लावली. काही क्षणापूर्वी आनंदात असलेला फकीर डबडबलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे बघत म्हणाला, देवा, तुझी लीला लय न्यारी. कधी गरमागरम जिलेबी समोसे खाऊ घालतोस तर कधी सणसणीत चपराक. नंतर चिखलाने माखलेला फकीर स्वतः हसत हसत उठला. त्याला मारून पुढे गेलेला बाईकस्वार काही अंतरावर बाईकवरून घसरून खाली पडला. त्याचे डोके दगडावर आपटून रक्त येऊ लागले. सगळी लोक गोळा झाली. त्याची बायको उठून उभी राहिली आणि नवऱ्याला सावरू लागली आणि जमा झालेल्या गर्दीला म्हणाली, त्या फकीराने शाप दिला म्हणून हा अपघात घडला असणार. लोकांना हातसफाईचे निमित्तच मिळाले होते. गर्दी फकीराच्या दिशेने धावली. ती त्याला मारणार तेवढ्यात फकीर लोकांना उद्देशून म्हणाला, मला जरूर मारा, पण माझा अपराध काय ते तरी आधी सांगा. मग गर्दीने दूर बोट दाखवत त्या व्यक्तीला तू शाप दिलास म्हणून त्यांची ही अवस्था झाली असे सांगितले. त्याला शाप दिल्याचे म्हटले. त्यावर फकीर हसून म्हणाला, माझ्या शापाने काय होणार? हा तर देवाचा हिशोब होता. त्याने तो पूर्ण केला. त्या माणसाला त्याच्या प्रियजनाला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याने मला मारले. तसे देवाला त्याच्या प्रियजनाला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याला शिक्षा दिली. हिशोब पूर्ण झाला. या कथेवरून आपल्याला हे समजते की कर्म करताना कायम भान ठेवा. देव सगळ्या कर्माचा हिशोब ठेवतो आणि गुणदोष, सत्कर्म, कुकर्म या सगळ्यांचा हिशोब व्याजासकट परत करतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.